म्हणजे त्या पद्धतीने भाजपला सर्वाधिक पसंती मिळताना दिसते इथे.
बरोबर आहे. एकला चलोरेचा जर नारा दिला तर काय चित्र असेल हे आमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती वॉर्ड निहाय रेटिंगच्या माध्यमातून आपण पाहिलं. त्यानंतर दुसरा आणि कळीचा मुद्दा, मुंबई महापालिकेवर आपल्याच पक्षाचा झेंडा फडकावा यासाठी राजकीय पक्ष अनेक पर्याय चाचपडून पाहताना दिसत आहेत आणि त्यानुसार वेगळी राजकीय समीकरण निर्माण झाल्यास त्याचा थेट निकालावरती काय परिणाम होणार आहे याचा अंदाज काय आहे सर्वेनुसार जाणून घेऊयात. सुरुवातीला केवळ महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जर थेट लढत झाली तर काय घडणार आहे? महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, आमचा ओपिनियन पोल काय सांगतोय त्यावर एक नजर टाकूया. वॉर्ड निहाय रेटिंग नंतर आपण आता वळतोय पहिला आणि महत्वाचं कॉम्बिनेशन, ते म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि विरुद्ध मनसे अशी जर का लढत झाली तर काय चित्र निर्माण होऊ शकतं? पक्ष आणि आघाडी आपण यावेळेला पाहतोय. महायुतीनं जर ही निवडणूक लढवली तर 47% जागा त्यांना मिळू शकतात, म्हणजे एकूण जागांच्या 124 जागा ज्या आहेत ते महायुती राखू शकते. महाविकास आघाडी जर एकत्रपणे लढली तर 44% जागा म्हणजे तब्बल 97 जागा महाविकास आघाडी एकटी राखू शकते. मनसे ज्याच्याकडून सर्वाधिक अपेक्षा सगळ्यांना निर्माण झालेली आहे ती केवळ 6% त्या ठिकाणी चान्सेस दाखवते, म्हणजे मनसेला 1 जागा, MIM 1% त्याला 1 जागा आणि सपा 2% म्हणजे एकूण 4 जागा. म्हणजे खरी लढत जी आहे ती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि मनसे अशा प्रकारे जर लढली गेली तर काय होऊ शकतं हे आपण पाहिलं. सुनीलजी, मला एक सांगा, मनसेकडून प्रचंड प्रमाणामध्ये अपेक्षा, ठाकरे बंधूंचा जो महत्वाचा फॅक्टर होता की ठाकरे ब्रँड जर समोर आला, म्हणजे या कॉम्बिनेशनकडे आपण नंतर जाणार आहोत, मात्र ज्या प्रकारचा चार्ट आपले प्रेक्षक यावेळेला पाहतात, सुनीलजी तुम्हीच सांगा, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी झालं तर नेमकं काय घडू शकतंय?
आता यामध्ये आपण काय कन्सिडर केलंय की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. आता इथं मनसेला आपण महाविकास आघाडीमध्ये कन्सिडर केलं नाही, मनसे वेगळी लढली. अशा परिस्थितीमध्ये 47% महायुतीला मिळत आहेत आणि त्याच्या आगेसमध्ये 124 जागांवरती त्यांना विजय मिळताना दिसतोय. आणि महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, यांना 97 जागा मिळत आहेत आणि पर्सेंटेज 44% म्हणजे फक्त 3% फरक आहे. परंतु या 3% फरकामध्ये महायुतीला 124 म्हणजे 27 जागा अधिक मिळत आहेत महाविकास आघाडीपेक्षा. आणि मनसेचा परफॉर्मन्स हा अगदी खूपच कमी आहे, डाऊन आहे. त्याप्रमाणे मनसेचा जनाधार आम्हाला सर्वेक्षणादरम्यान आढळला नाही, तो पाठिंबा Raj Thackeray ंचा करिश्मा कुठेही जाणवला नाहीये. सद्यस्थितीमध्ये फक्त एका वॉर्डामध्ये मनसे आघाडीवर असल्याचं स्पष्टपणे यातून दिसलेलं आहे. आणि सपाचा म्हणजे सपाचे शिवाजीनगरचा जो भाग आहे तिथे त्यांचे 5-6 वॉर्ड त्यांचे स्ट्रॉंग आहेत, त्यातले 4 वॉर्ड हे सपाला महाविकास आघाडी mahayuti महाविकास आघाडीमध्ये सपा नसली तर असं आपण कन्सिडर केलेलं आहे याच्यामध्ये.
बरोबर आहे, खरं. दुसरं एक महत्वाचं कॉम्बिनेशनही पाहायला मिळतंय. बरं, एका बाजूला 2017 मधील जे निवडून आलेले सगळे उमेदवार होते ते कोण कोण होते याची यादी देखील तुम्ही आमच्याबरोबर पाहू शकता. यांना तिकीट मिळतं का, त्यांचं लॉबिंग त्यांच्या पक्षाकडे सुरू आहे का, हे देखील आपण एका बाजूला पाहू शकता. तर दुसरीकडे दुसरी आणि आणखी एक शक्यता ती म्हणजे भाजप आणि शिवसेना विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि मनसे, असा जर ठाकरे ब्रँड विरुद्ध भाजप शिवसेना सामना रंगला तर त्याचा निकालावरती काय परिणाम होऊ शकतोय ते देखील आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर यावेळेचा आता सेकंड कॉम्बिनेशन काय होतंय, भाजप आणि शिवसेना एकत्र विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि मनसे विरुद्ध इतर अशी लढत जर झाली त्या ठिकाणी, हे जर कॉम्बिनेशन झालं तर काय घडू शकतंय बघा. टक्केवारी सांगते, भाजपा शिवसेना एकत्र लढली तर 45% म्हणजे 133 जागा, भाजप शिवसेना जी आहे म्हणजेच शिंदेची शिवसेना तर इतकी जागा ते राखू शकतात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अधिक मनसे केलं 37% जागा म्हणजे 70 जागा ते या ठिकाणी राखू शकतात. काँग्रेस 13% म्हणजे 17 जागा, अजित पवारांचा गट 1%, शरद पवारांचा गट 1%, MIM आणि सपा अशा प्रकारची आपण आकडेवारी पाहतोय. फार फरक नाही, 1 1 5 अशा प्रकारचं कॉम्बिनेशन दिसतंय. म्हणजे खरी लढत जर आपण भाजपा शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि मनसे जर एकत्र आली तर ठाकरे ब्रँड काय करू शकतोय. सुनीलजी, मला सांगा, ठाकरे ब्रँडकडून असलेल्या अपेक्षा आणि एकत्रितपणे सुरू असलेली कामं आपण पाहतोय. दिवाळी अगदी तोंडावरती आलेली, दीपोत्सवाला स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसेच्या दीपोत्सवाला जाणार आहेत, काय दिवे लागणार असं आपल्याला वाटतं?
नाही, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जर युती झाली म्हणजे आपण काय पॅरामीटर ठेवला होता याच्यामध्ये, भाजप शिवसेना शिंदे विरुद्ध शिवसेना उबाठा प्लस मनसे आणि काँग्रेस वेगळी अशी लढत झाली तर त्या कंडिशनमध्ये भाजप शिवसेनेला 45% म्हणजे भाजप शिवसेना विरुद्ध महाविकास आघाडी आपण असेल मनसे वेगळं धरलं होतं तर 2% अधिक भाजप शिवसेना मिळत होते 47%, ती आता मिळत आहेत 45% आणि ती 2% मतं उबाठा आणि मनसे यांच्याकडे जाताना दिसत आहे.
हां, हो,
परंतु काँग्रेस वेगळी लढली, तिचे त्यांना 13% मतं जशाला तसे मिळत आहेत. उबाठा प्लस मनसे 37% आणि फक्त 70 जागा. म्हणजे आमचं मत असं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना व मनसे हे एकत्र जर लढले आणि काँग्रेस वेगळी लढली तर पूर्णतः वन साइड निवडणूक आगामी महानगरपालिका निवडणुकीत मुंबईमध्ये पाहायला मिळेल आणि भाजप शिवसेनेचा महापौर किंवा सत्ता त्यांच्या हातात अगदी सहज जाईल असं स्पष्टपणे यावरून दिसतंय.
बरोबर आहे. आता तिसऱ्या शक्यतेकडे आपण वळूयात.